Mumbai Goa महामार्गालगतच्या नाले व्यवस्थेचे तीन तेरा वाजलेले पाहायला मिळत आहेत. महामार्गावर पाणीच पाणी पाहायला मिळतंय. वाहन चालकांची तारांबळ उडाली आहे. दक्षिण रायगडमध्ये Mumbai Goa महामार्गाचे काम बऱ्यापैकी पूर्ण झाले असले तरी महामार्गावरून प्रवास करताना प्रवासी वाहन चालकांना रस्त्यातून वाहणाऱ्या पाण्याचा त्रास सहन करावा लागतोय. महामार्गावर पावसाळी पाणी वाहून नेण्यासाठी नाले व्यवस्था योग्य नसल्याने पावसाच्या पाण्याचे पाट महामार्गावरून नदी नाल्याप्रमाणे वाहत आहेत. या पाण्यातून मार्ग काढत धोकादायक स्थितीत वाहन चालकांना वाहन चालवावी लागते. वेगवान मोठ्या वाहनांचे पाणी फवाऱ्याप्रमाणे उडत असून याचा छोट्या वाहनांना त्रास सहन करावा लागतोय. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी, पाहूयात.
Mumbai Goa महामार्गाच्या रुंदीकरणाचे काम सध्या सुरू आहे. मात्र Mumbai Goa महामार्गाच्या लगत असणारे नाले सुस्थितीत नसल्याने पावसाचे पाणी आता Mumbai Goa महामार्गावरून नाले आणि नदीसारखे वाहू लागलेले आहे. यातून चालकाला वाहन चालवताना मोठी कसरत करावी लागत आहे. पाऊस सुरू असताना या महामार्गाला नदीसारखे स्वरूप येते आणि धोकादायक परिस्थिती निर्माण होते. या धोकादायक परिस्थितीमुळे आता अपघात होण्याचीही शक्यता वर्तवली जात आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, Raigad.